बरेच मंडळी विचारत होती, ताई तुमची पहिली मेथी जी आहे पहिल्या अगोदर केलेली होती तर ती संपली का, तुम्ही दुसरी मेथी टाकताय आता? तर हो मंडळी, आम्ही पहिली जी मेथी टाकलेली होती ती सगळी आवरत आलेली आहे, जवळपास फक्त दोनच वाफे राहिले, तर एक दोन दिवसामध्ये ते पण वाफे जे आहेत ते आपले चालू होऊन जातील. बरेच मंडळींनी कमेंट करून विचारलं होतं की ताई मेथीचे पैसे किती झाले ते सांगा, तुम्ही सांगितलं नाही. तर सरासरी टोटल जी आहे म्हणजे आधी टाकलेली पण आणि सध्या चालू आहे ती धरून एक चाळीस एक हजाराला आमचा गरका मंडळी आलेला आहे. आम्हाला असं वाटलं होतं की पित्तरपाठामध्ये भाव चांगला राहील त्या हिशोबाने टाकलेली होती, पण पित्तरपाठाच्या आधीच म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळेस विराजमान झालेले होते त्याच वेळेस आमची मेथी जी आहे ती विक्रीसाठी चालू झाली होती आणि त्यावेळेस चांगला भाव मिळाला होता मार्केटमध्ये. जवळपास माझ्या अंदाजे तीस चाळीस रुपये जोडी त्यावेळेस चालू होती. तर पहिल्या आठवड्यात एक बरी चांगली जोडी गेली, त्याच्यानंतर रेट जे आहेत ते हळूहळू कमी झाले. तर असं टोटल आम्हाला तिथं आपण अंदाजे किती टाकलेली होती होती पंधरा ते अठरा अठरा गुंठे मेथी मेथी असेल ना, पंधरा गुंठ्याच्या आतच होती.
मग पंधरा गुंठ्याच्या आतच होते.
पुढची दोन तीन गुंठे आमची मेथी टाकायची राहिलेली होती. तर तेवढ्या याच्यामध्ये आम्हाला जवळपास सरासरी चाळीस एक हजार रुपयाचा आमचा अंदाज आहे की झालेत म्हणून. पण तीच मेथी जर आम्ही टप्प्यावरती न टाकता सरसकट पूर्ण जर पेरून दिली असती तर अजून थोडे जास्त पैसे झाले असते, म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार रुपये झाले असते असा अंदाज आहे बरं का. कारण काल जेव्हा आम्ही बाहेर गेलेलो होतो तर एक ताई आम्हाला त्या ठिकाणी भेटल्या होत्या, तर त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही टप्प्यावरती न टाकता जर सरसकट मेथी टाकली असती, पहिली मेथी पहिला टप्पा ज्यावेळेस टाकला त्यावेळेस, तर त्यावेळेस मार्केट पण चांगलं होतं आणि व्यापाऱ्यांनी डायरेक्ट जागेवरती येऊन उपटून जुडी बांधून तुमची नेली असती तर तुमची जी पंधरा गुंठे काय असेल ती मेथी होती तर ती उपटी डायरेक्ट सत्तर ते ऐंशी हजार रुपये तुमचे तिचे झाले असते. तर त्यावेळेस असा पस्तावा आला का एकटी पेरून दिली असती किंवा एकटी सगळी टाकली असती तर बरं झालं असतं. पण कसं आहे, माणसाने केल्यानंतरच माणसाला अनुभव येतो की आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. आता इथं कसं थोडं थोडं आहे तर जागा पण थोडीच एक पाच गुंठे जागा आहे, तर म्हटलं ही नको एकखटी टाकायला, ही आम्ही टप्प्याटप्प्यावरतीच टाकतोय, कारण चाललंय बघू उक्ती देऊ किंवा मग हात विक्रीने विकू. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की काही मंडळी विचारत होती की ताई आता आता जर टाकलं तर पुढं आम्हाला भाव भेटेल का, आम्ही आता मेथी टाकू का? तर दादा पुढं भाव भेटन नाही भेटन आम्ही काय याच्यातले तज्ज्ञ नाही आहे. आम्ही आमचा अनुभव आपल्याला काय अनुभवायला भेटतंय काम करता करता त्याच्यामुळे टाकतोय, आपण करतोय, करून शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्यातून अनुभव घेतोय. तर आम्ही काय त्यातले लय तज्ज्ञ नाही आहे का आता मेथी टाकल्यावर मग तिला भाव भेटन किंवा मेथीला भाव कधी चांगला असतो हे काही माहीत नाही. कारण कसं आहे, आम्हाला पण असं वाटलं होतं की मागच्या वर्षी पित्तरपाठामध्ये मेथीला इतका चांगला भाव होता, आम्ही पन्नास रुपयाचं बी टाकलं होतं तर त्याच्यात आमचे दीड हजार रुपये झाले होते. किती? दीड हजार रुपये. त्यावेळेस एवढीशी जुडी फक्त पन्नास रुपयाला होती. आणि आजच्या म्हणजे ह्या वर्षीच्या पित्तरपाठामध्ये अशी परिस्थिती आहे का इतकी मेथी झालेली, मेथीला भाव राहिलेला नाही. बरेच जण म्हणतात तुमची सरासरी जुडी काय चालली आहे, तर तो पण भाव मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक ठिकाणचा भाव जो आहे तो वेगवेगळा आहे. कारण माझे व्हिडिओ जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं जात आहेत, असं काही नाही की फक्त आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातच बघितले जात आहेत किंवा संगमनेर तालुक्यातच बघितले जातात, असं नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझे व्हिडिओ बघितले जातात.
आणि प्रत्येक ठिकाणचा भाव जो आहे मेथीच्या गड्डीचा तर तो वेगळा वेगळा आहे. कदाचित आमच्या इकडे स्वस्त असेल, नाशिक साईडला महाग असेल, पुणे साईडला पण भरपूर महाग असेल, मुंबईला महाग असेल. तर ह्या कारणामुळं मी आमच्या इथं काय जुडी चालू आहे, माझी सध्या काय जुडी गेली सरासरी, ही जुडी मी व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे, कारण त्याचा उलट परिणाम पण होऊ शकतो की हे पहा ह्या ताई अमक्या अमक्या रुपयांनी जुडी विकतायत आणि तुम्ही कसं काय एवढी महाग देतायत. तिथली परिस्थिती कशी आहे त्या ठिकाणची, त्या गावातली, की तिथं आवक किती भाजीची, किती भाजी आलेली आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. सरासरी बहुतेक जणांची भाजी जी आहे माझ्या मते आजूबाजूला म्हणजे मला बऱ्याच जणांचं कमेंट येत आहेत की ते आमच्या इकडे भाजीच नाही आहे, भाजीला भरपूर भाव आहे, पन्नास रुपये साठ रुपये जुडी चालू आहे, तुमच्या इकडं काय जुडी चालू आहे. तर आमच्या इकडे थोडी स्वस्त आहे, कारण आमच्या इकडे पाऊसच झाला नाही, त्याच्यामुळं एकदम भारी भाजी आलेली सगळ्या मंडळींची. पण आमचं काय झालंय की गणपती बाप्पांच्या टायमिंगमध्येच गणपतीचे जे दिवस होते तेव्हाच भाजी गेली, त्याच्यामुळे ती एकदम चांगली गेलेली आहे.